पण तसं बघा तर आमचा मशालचा जोर जास्त आहे.
तुम्ही आम्हाला विश्वासात न घेता तुम्ही तिथं गेलात, त्यामुळे आमचा तुमच्यावरचा विश्वास उडाला.
आता जामसुतकर साहेबांचा बोलाल तर आमच्या ह्या साईडला कुठेच जास्त कार्य नाही, यामिनीच्या असल्यामुळे तिकडे नाही.
कामधंदा पहिला दिला पाहिजे, हाताला काम आणि खिशाला दाम, नको जिथे काहीतरी करण्यात काय अर्थ नाही.
लोकसभेमध्ये पराभूत झालेल्या yamini jadhav यांना पुन्हा एकदा शिवसेना शिंदे गटाने विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उतरवलंय. तर समोरून आहेत शिवसेना ठाकरे गटाचे manoj jamsutkar. धनुष्यबाण विरुद्ध मशाल अशी थेट लढत byculla विधानसभा मतदारसंघामध्ये होणार आहे. अशातच लोकमत नेमकं कोणाला आहे जाणून घेऊयात.
तर मॅडम, लोकांना सांगू शकत नाही की लोक कोणाला वोटिंग आपण सांगू शकत नाही, पण तसं बघा तर आमचा मशालचा जोर जास्त आहे. तसं आम्ही पहिल्यापासून आम्ही इथे राहतो आहोत, त्यामुळे आम्ही पहिल्यापासून बाळासाहेबांच्याच शिवसेना वोटिंग करतो.
काका, काय सांगणार, byculla विधानसभेमध्ये एकीकडे yamini jadhav आहे, दुसरीकडे ठाकरेंकडून manoj jamsutkar हे मैदानामध्ये, काय परिस्थिती दिसतेय, काय सांगणार?
परिस्थिती चांगली आहे, पण जा जाम आपण काय हे नाव काय बोलले तुम्ही?
नांदगावकर या, बोल नांदगावकर.
एकीकडे yamini jadhav, दुसरीकडे manoj jamsutkar.
जाम
हां, जामसुतकर जास्त हे आहे.
जास्त.
हां, कारण का yamini jadhav पहिल्यापासून आहे, समजलं काय? आता नवीन आहे आपले, त्यांना पण काहीतरी मिळालं पाहिजे ना, आहे की नाही? निवडून येऊ दे.
कुठेतरी पक्ष फुटल्याचा जो आहे परिणाम जाणवतो का ग्राउंड लेवलवर? तुम्ही जे आहे असतात, लोकांशी अनेक भेटत असतात, तर काय वाटतं पक्ष फुटल्यामुळे जो कल आहे तो ठाकरेंकडे किंवा शिंदेकडे जास्त दिसतोय, काय वाटतं?
ठाकरेंकडे, ठाकरेंकडे शिवसेना.
त्यामध्ये ही जी लढत आहे, मागची पाच वर्ष धनुष्यबाण म्हणजे yamini jadhav ह्या ज्या ह्या ज्या आमदार म्हणून होत्या त्यांनी सुरुवातीला काम वगैरे केलं, पण अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये ज्यावेळी त्यांच्या ताटातूट झाली आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावरून उतरवल्यानंतर तिथं गेल्यावर प्रत्येक मतदारामध्ये नाराजी आहे. कारण मतदाराचं मत असं आहे की आम्ही आहे ना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे बाळासाहेब ठाकरेंची जी शिवसेना होती त्या त्या पक्षाला आम्ही मतदान केलं होतं, त्या पक्षाचा उमेदवार म्हणून तुम्ही आम्हाला विश्वासात न घेता तुम्ही तिथं गेलात, त्यामुळे आमचा तुमच्यावरचा विश्वास उडाला आहे, असं प्रत्येक सर्वसाधारण वाचनालयात कट्ट्यावरती चर्चा होते, तिथं लोकांचं मत झालेलं आहे. तर त्यामुळे पुन्हा नव्या जोमाने उद्धव बाळासाहेब ठाकरे हे उभे राहिले, त्यांनी परत पुन्हा संघटना बांधली, त्यांचे चिरंजीव आदित्य साहेब ठाकरे तेही त्यांच्या पाठीमागे राहिले आणि त्यामुळे लोकांना असं वाटतंय की परत पुन्हा म्हणजे एकीच व्हा. थोडक्यात सांगायचं म्हणजे ज्यावेळी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे जेव्हा एकत्र आले, नाना पाटेकरांची मुलाखत घेतली, ती खूप व्हायरल झालेली आहे. तेव्हा नाना पाटेकर स्पष्ट बोलले होते की मतदार म्हणून आम्हाला तुम्ही काय हक्क दिला, आमच्या मताला काही किंमत आहे की नाही. तर तुम्ही मतदान करायला येताना ज्यावेळी सांगता ते असल्या कारणाने लोकांची ही नाराजी प्रकर्षाने जाणवते.
प्रबळ बघायला गेलं तर यामिनी ताईचं ह्या माझगाव विभागात ह्या इकडच्या साईडला भरपूर काम चांगलं आहे. तिचं बॅड लक की त्या ह्याला ती आली नाही, पण त्याने ह्या लोकांनी स्थानिकांनी भरपूर सहकार केलं. आता जामसुतकर साहेबांचं बोलायला तर आमच्या ह्या साईडला कुठेच जास्त कार्य नाही, यामिनीच्या असल्यामुळे तिकडे नाही, पण जामसुतकर त्या साईडला पण टफ फाईट देणार पण आहे. काही असो, पण आम्हाला एक खंबीर असा नेतृत्व करणारा किंवा खंबीर असा आम्हाला एक आम्हाला उमेदवार मिळाले. दोन्ही खंबीर आहेत आणि कार्य म्हणजे त्यांचे चांगले आहेत, म्हणजे त्यांचं जे कार्य आहे म्हणजे जामसुतकर साहेब जरी बघितलं त्या साईडला पण त्यांनी भरपूर कार्य केलेलं आहे, यामिनी ताईंनी पण ह्या साईडला पण भरपूर कार्य केलेलं आहे. तर आम्हाला एवढंच समाधान आहे की कोणी आलं तरी पण आम्हाला समाधानी आहे आणि दुसरं आमचं काम नेटाने आणि येणे होणार आहे.
डेव्हलपिंग मराठी माणूस कुठे मागे, आणि आम्ही सगळे जे बाकीचे लोक होते कोण जे कार्यकर्ते मंडळी काही गोष्टी पुढे येऊन पुढे येऊन या बिल्डर लॉबीवरती घेऊन टोटली मागे गेलेले आहेत मराठी माणूस, आणि बाकीचे लोक पुढे आलेले आहेत. म्हणून कुठेतरी थांबलं पाहिजे आणि मराठी मराठी माणसं त्याचीच वाट लावून टाकायची जे दृष्टिकोन चाललेला आहे भयानक, तर मग कुठलाही पार्टी असू दे, तो त्यांनी विचार करून मराठी माणसाचा खरोखरच चांगला वापर करून घेऊन कामधंदा पहिला दिला पाहिजे. हाताला काम आणि खिशाला दाम, नको जिथे काहीतरी करण्यात काय अर्थ नाही. ही मी त्या सर्वांना विनंती करतोय.
पक्षफुटीचा कुठे फटका हा लोकांमध्ये जो आहे परिणाम जाणवतो का?
नाही नाही, पक्षफुटीचा कोणताही परिणाम झालेला नाही आहे. लोकांमध्ये पक्षफुटीचा परिणाम झालेला नाही आहे.
तर मग धनुष्यबाण वाटतंय यावेळेस येणार?
येणार, शंभर टक्के येणार. कारण लाडकी बहीण या योजनेमुळे बऱ्याच लोकांचा फायदा झालेला आहे. काही त्यांचे जे निय हे आहेत त्याच्यामुळे त्या लोकांचा फायदा झाल्यामुळे एस टी महामंडळामध्ये बी पासष्ट वर्षाच्या वरील लोकांना हाफ तिकीट, महिलांना फ्री अशा काही योजना आहेत. त्यामुळे लोकांचं मत पंच्याहत्तर टक्के कौल तिकडे गेलेलं आहे भाजप युतीला.
आता सध्या म्हणजे हा byculla विभाग हा पूर्वीपासूनच शिवसेनेचा आहे. आता ते दोन गट जरी झाले असले तरी ते जुने शिवसैनिक आहेत आणि जे इथे जवळजवळ पन्नास साठ वर्ष इथे कार्यरत आहे, त्याच्यामुळे तसा काय एवढा परिणाम दिसत नाही. इथे उबाठाचाच जास्त करून प्रचार आहे आणि प्रचार असूनसुद्धा इथे त्या मताचे पूर्वीपासूनच म्हणजे आमच्यासारखे ज्येष्ठ सैनिक जस पन्नास साठ वर्षापूर्वीपासून या इथे कार्यरत आहोत.
सामान्य एक भारताचा नागरिक म्हणून या ठिकाणी राजकारणाचा स्तर घसरला आहे आणि इथे धनशक्ती विरुद्ध शेवटी आम्हाला जनशक्तीच्या विषयावर यावं लागते. धनशक्ती एवढ्या अफाट प्रमाणात या वापरली जाते निवडणुकीला की पुढे आई भविष्यात या देशाच्या महाराष्ट्राच्या भविष्यात लोकशाही धोक्यात आहे. नाही, मतविभागणी होणार नाही, कारण या मराठी माणसाला, या महाराष्ट्रीयन माणसाला बाळासाहेबांनी जे विचार दिलेत महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचे, ते विचार अजूनही प्रत्येक मराठी माणसाच्या आणि प्रत्येक धर्म जातीचा, कुठे धर्म नाही, जात नाही, भेद नाही, फक्त ज्याचं महाराष्ट्रावर प्रेम आहे, ज्याचं भारतावर प्रेम आहे, असे जे राजकीय आहेत त्यांनी बाळासाहेबांचे विश विचार आत्मसात केले. त्यामुळे को मताचं विभाजन होणं कठीण आहे त्यांच्यासाठी तरी, परंतु शेवटी आर्थिक प्रॉब्लेम दाखवले दाखवले जातात या ठिकाणी. आर्थिक काही गोष्टी त्यांना आम्ही देऊ, हे करू, ते करू, या गोष्टीवर त्यांचा जास्त भर आहे. त्यामुळे थोडीशी फार इकडे तिकडे मतं फिरण्याची शक्यता, कारण बेरोजगारी आहे, त्याच्यामुळे काही तरुण मुलं शेवटी काय पाच वर्षांनी काय थोडंच मिळतं आहे, फरक होईल थोडा, परंतु शिवसेनेच्या बाबतीत मताचा परिणाम होणार नाही आणि ते पण उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना.
byculla विधानसभेच्या इतिहासानुसार कोणताही आमदार हा पुन्हा एकदा निवडून येत नाही असा आजपर्यंतचा इतिहास राहिलाय. लोकांचं मत जेव्हा जाणून घेतलं तर त्यानुसार काहींचा कल हा yamini jadhav यांच्या दिशेने वळतोय, तर काहींचं मत manoj jamsutkar यांच्या दिशेने वळताना पाहायला मिळत आहे. एकंदरीतच तेवीस तारखेला नेमकं निकाल काय लागणार, लोकमत काय आहे हे अधिकृतरित्या समोर येईल. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, byculla.